लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मागेल त्याला सोलर पंप या शासकीय योजनेतून अठ्ठ्याण्णव टक्के सबसिडीवर सोलर पंप मिळवून देण्याचा आमिष दाखवत एका भामट्यानं राहुरी परिसरातील अनेक शेतकऱ्यांना लाखो रुपयांना गंडा घातलाय. या प्रकरणी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील शेतकरी नितीन मंजाबापू ढूस आणि राकेश राजेंद्र कदम यांनी राहुरी पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या फिर्यादी दाखल केल्या असून संदीप दिलीप बोडखे राहणार टाकळीभान श्रीरामपूर याच्या विरोधात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेत. नितीन ढूस यांच्या फिर्यादीनुसार देवळाली प्रवरा येथील त्यांचे मित्र सौरव राजेंद्र कदम यांनी त्यांना माहिती दिली की शासनाच्या मागेल त्याला सोलर पंप या योजनेतून परिसरातील शेतकऱ्यांना मंत्री विखे यांच्या पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या वाढदिवसानिमित्तानं बारा जून दोन हजार पंचवीसला सोलर पंप सेटचं वाटप होणार आहे. हे पंप अठ्ठ्याण्णव टक्के सबसिडीवर मिळणार असून त्यांच्या मित्रांनी यापूर्वीच पैसे भरलेत आणि काही पंपसेट शिल्लक आहेत. त्यासाठी त्यांनी संदीप दिलीप बोडखे राहणार टाकळीभान श्रीरामपूर याच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार ढूस यांनी संदीप दिलीप बोडखे याच्याशी संपर्क साधला. त्यानं अजून पन्नास पंप वाटायचे असं सांगितलं. आणखी दहा शेतकऱ्यांची नावं द्यायला सांगितली. त्यानंतर ढूस यांनी त्यांच्या मुलीच्या नावे असलेल्या बँक खात्यातून सव्वीस मेला दोन सोलर पंप सेटसाठी छत्तीस हजार रुपये गुगल पेद्वारे संदीप दिलीप बोडखे याच्या खात्यावर पाठवले. ढूस यांनी आपले पाहुणे आणि मित्र रमेश काशीनाथ लोंढे राहणार करजगाव राहुरी, सुभाष काशीनाथ लोंढे राहणार करजगाव, आकाश बाळासाहेब ढूस राहणार देवळाली प्रवरा, दिनकर मोहिराज ढूस राहणार देवळाली प्रवरा, ज्योती संदीप कोळसे राहणार आंबी, संदीप भास्कर कोळसे राहणार आंबी, विलास ज्ञानेश्वर ढूस राहणार देवळाली प्रवरा, कैलास हरिभाऊ आढाव राहणार वळद उंबरगाव आणि कविता सतीश सोनवणे राहणार टाकळीमिया यांची नावं तसेच आधार कार्डची छायाप्रत संदीप बोडखेला दिली. या शेतकऱ्यांनी देखील संदीप बोडखेच्या खात्यावर वेगवेगळ्या रकमा पाठवल्यात.
त्यानंतर नितीन ढोसे यांनी सोलर पंप कधी मिळणार याबाबत संदीप बोडखे याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. संदीप बोडखे याच्याबाबत अधिक माहिती घेतल्यावर त्यानं आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांना कमी किमतीत सोलर पंप मिळवून देतो असं खोटं सांगत त्यांच्याकडूनही वेगवेगळ्या रकमा घेतल्याचं आणि त्यांनाही सोलर पंप दिले नसल्याचं समोर आलंय. आपली फसवणूक झाल्याची खात्री पटल्यावर नितीन ढोसे यांनी संदीप दिलीप बोडखे याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव नितीन मंजबा पुडूस, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. शेतकरी बंधूंनो, आम्ही सोलर स्वस्तात सोलर पंप देतो या आमिषाला बळी पडून जवळजवळ तीस ते चाळीस आम्हा शेतकरी बंधूंची फसवणूक झालेली आहे. तर ती कशी झालेली याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो की बुवा एक आम्ही शेतकरी स एकत्रित मिटिंगला बसलेला असताना आम्हाला एक फोन आला, आमच्या एका पाहुण्यांचाच फोन आला की बुवा एक नामदार साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त काही सोलर पंप आपल्याला वाटायचे आहेत आणि ते कमी किमतीमध्ये आहे, अठ्ठ्याण्णव टक्के सबसिडी आहे त्याला, असं आम्हाला सांगितलं गेलं आणि तीन नावं शिल्लक आहेत, तर व तुम्हाला जर पाहिजे असेल तर अठरा हजार रुपये साडेसात एच पीचा पंप देतो असं सांगितलं आम्हाला. आणि आम्ही देखील त्या मोहजाळामध्ये अडकलो आणि आम्ही तीन शेतकऱ्यांनी साडेसात एच पीचे अठरा हजार रुपयेप्रमाणे आम्ही पैसे भरले. तर त्याच्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा संबंधित ज्या नावे आम्ही पैसे टाकले होते, संदीप दिलीप बोडखे या नावे आम्ही पैसे टाकले आणि त्या नावाला जेव्हा आम्ही बघितलं तर महाराष्ट्र शासन या नावाचा तिथे दुरुपयोग केलेला आहे. आमच्याकडे आजही त्याचं स्क्रीनशॉट आहे. तर त्याच्यामध्ये सरळ सरळ महाराष्ट्र शासनाला आम्हाला असं वाटलं की आपल्याकडनं महाराष्ट्र शासनाच्या अकाउंटला आपले पैसे गेलेले आहेत आणि आम्ही तिथे थोडंसं निर्धास्त झालो की आपले पैसे योग्य ठिकाणी गेलेले आहेत. त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीचं ज्या नावे आम्ही पैसे टाकलेले त्या व्यक्तीचा आम्हाला पुन्हा फोन आला की म्हणजे आणखी आपल्याला त्याचा कोटा वाढून आलेला आहे आणि सर्व जवळजवळ पन्नास पंप आम्हाला पंधरा तारखेपर्यंत वाटायचे आहेत, तर आणखी जर तुमचे काही शेतकरी असतील तुमच्या ग्रुपमधले तर त्यांची नावे द्या. तर आम्ही आमच्या शेतकरी फार्मर्स क्लबचे काही शेतकरी पाहुणे रावळे मित्रमंडळी अशी जवळजवळ तीस ते पस्तीस जणांची नावे आम्ही त्याला दिली. आधार कार्ड दिले त्याच्यामध्ये, ज्यांना कोणाला पाच एच पीची मोटर पाहिजे त्याला चौदा हजार रुपये, साडेसात एच पीची पाहिजे त्याला सा अठरा हजार रुपये, साडे अठरा हजार रुपये. त्याच्यानंतर दहा नावं झाली की दोन नावं द्या, एस सी एस टीच्या नावे तुम्हाला ते पैसे जमा करून देतो, तेवीस हजार रुपये भरा, साडे तेवीस हजार रुपये भरा, दोन दिवसात तुम्हाला अकरा हजार रुपये पुन्हा जमा होतील. असं त्याने आमचा विश्वास संपादन करत करत आम्ही त्याच्यामध्ये मोहजाळामध्ये अडकत गेलो आणि आमचे जवळजवळ आठ ते नऊ लाख रुपये त्याच्याकडे अडकले गेले. दरम्यानच्या त्याने जे काही आम्हाला वायदे केले की बुवा तुम्हाला हे पंप जे आहेत अमुक ह्या तारखेला देतो, दुपारी देतो, चार वाजता देतो, त्याचा कुठलाही याला तो तोतया आहे, म्हणजे त्याने जे काही शब्द आम्हाला दिला त्याच्यात त्याने अजिबात एकही शब्द पाळला नाही. आणि मग आमच्या लक्षात आलं की आमची फसवणूक झालेली. तर मग आम्ही लगोलग राहुरी पोलीस स्टेशन सन्माननीय ठेंगे साहेबांना, पी I जे आहेत आपल्या राहुरी पोलीस स्टेशनचे, त्यांना संबंधित व्यक्तीची माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी तातडीने त्याच्यावरती कारवाई करून ते काय त्याचं अकाउंट कसं फ्रीज करता येईल किंवा त्याचं लोकेशन कुठं आहे हे सगळ्या गोष्टी ट्रेस केल्या. परंतु कायद्याच्या काही जाचक अटी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर कारवाई करायला थोडीशी दिरंगाई होती आहे. असं जवळजवळ आठ दहा दिवस गेले. त्याच्यानंतर आम्ही सन्माननीय शिवपूजे साहेब जे काही डी वाय एस पी आहेत आपले, त्यांची स मध्यंतरी भेट घेतली. त्यांनी पुन्हा पी I साहेबांना काही सूचना केल्या. त्याच्यानंतर आम्ही लगोलग पुन्हा पी एस I P I साहेबांची भेट घेऊन त्यांना पुन्हा त्यांनी जे काही सूचना आम्हाला दिल्या त्याच्यानुसार आम्ही त्याच्याशी संपर्कात राहिलो. काही अर्ज आम्ही केले त्याच्या नावे, पोलीस स्टेशनला त्याच्या नावे काही आम्ही तक्रार दाखल केली. त्याच्यानंतर शिवपूजे साहेबांनी आणि पी I साहेबांनी जे काही त्यांच्या अधिकारामध्ये असेल त्यांनी त्या काही सगळ्या गोष्टी केल्या आणि आम्हाला एफ आय आर दाखल करायला सांगितली. परंतु दरम्यानच्या काळामध्ये आदरणीय खासदार साहेब सुजयदादा विखे पाटील यांची आम्ही भेट घेतली आणि तेथे भेट घेतली असता त्यांच्या वतीनं जे काही जनसेवा फाउंडेशन चालवलं जात आहे तेथून आम्हाला कॉल आलेला आहे आणि संबंधित जी काही व्यक्ती आहे ही नामदार साहेबांच्या नावाचा आणि त्यांच्या लोगोचा वापर करून आम्हाला दाखवतायत आणि ते संबंधित लोकांची, शेतकऱ्यांची फसवणूक करतायत. अशा पद्धतीनं त्या सन्माननीय नामदार साहेबांचं नाव सांगून त्यांनी संगमनेर तालुका असेल, Rahata तालुका असेल, नेवासा तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल, राहुरी तालुका असेल, शेकडो शेतकऱ्यांना त्यांनी गंडा घातलेला आहे. अशी जेव्हा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, लगोलग खासदार साहेबांनी एस पी साहेबांना सूचना केली आणि आता संबंधित गुन्हेगार जो आहे हा पोलीस कोठडीमध्ये आहे. तर माझी सगळ्या शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे, अशी कोणतीही योजना नाही. आम्ही सुशिक्षित असूनही फसलो गेलेलो आहोत. अशी कोणतीही योजना चालू नाही आहे. संबंधित तुम्हाला जर काही कोणी तुम्हाला फोन केला, काही योजनेचा आमिष दाखवलं तर कोणी याला बळी पडू नका.
तर दुसरी फिर्याद देवळाली प्रवरा येथील शेतकरी राकेश राजेंद्र कदम यांनी दिली असून त्यांना देखील संदीप दिलीप बोडखे यांना सबसिडीवर सोलर पंप मिळवून देतो असं सांगत फोनपेवर अठरा हजार रुपये घेतले आणि वारंवार विचारपूस करून देखील संदीप बोडखेनं उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यामुळं त्यांनीही संदीप बोडखे याच्या विरोधात पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. संदीप दिलीप बोडखे यानं राज्यभर शेतकऱ्यांना मंत्री आणि विविध नेते मंडळी यांचं नाव सांगत गंडा घातल्याचं समजतंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.